हे जे अथर्व सुदामेने डॅनी पंडितवर ट्रोलिंग करतायत ना, यांना मला विचारायचं आहे की बाबा रे, तुमचं म्हणणं काय? 15% लोकसंख्येला भारतातल्या यांच्यावर तुम्ही सामाजिक बहिष्कार घालणार आहात का पूर्णपणे? कारण तुम्ही तर त्यांना पाकिस्तानात पाठवू शकणार नाही. मग करायचं काय? गृहयुद्ध छेडायचं या भारतामध्ये 1947 सारखं? लक्षात घ्या, वंदे मातरम म्हणणारा, भारत माता की जय म्हणणारा, हिंदू सणांमध्ये सहभागी होणारा, राष्ट्रीय ऐक्याच्या गोष्टी करणारा, राष्ट्रीय सणांमध्ये सहभागी होणारा मुसलमान हा अगोदरच आपल्या धर्मातल्या धर्मांध लोकांच्या शिकवणीला फाट्यावर मारून आपल्यासोबत आलेला असतो. अशा लोकांना स्वीकारायचं सोडून आपण जर त्यांना नाकारत असू तर आपण नकळतपणे त्यांना इस्लामी जिहादी धर्मांधांकडे ढकलत असू. त्यांच्यातला अकबर, इब्राहिम आदिलशाह, दारा शिकोह, अब्दुल हमीद, अब्दुल कलाम यांना आलिंगन आपल्याला द्यावंच लागणार आहे. तुम्ही नेहमी म्हणता ना, का रे प्रत्येक वेळेला सेक्युलरिझमचे धडे हिंदूंनाच का? अरे मग ह्यावेळी तर हिंदूंच्या सणामध्ये मुस्लिम सहभागी होताना दाखवल्या जात आहेत. हा सेक्युलरिझमचा धडा हिंदूंना नाही, मुसलमानांना आहे. पण कसं असतं ना, लेकी बोले सुने लागे. त्यामुळे प्रत्येक धर्मातले धर्मांध लोक या व्हिडिओजमुळे ट्रिगर होणारच. पण एक लक्षात घ्यायला पाहिजे की आपण सर्व भारतीय आहोत. ही एकमय लोकांची एक राष्ट्राची भावना जोपर्यंत आपल्यामध्ये निर्माण होत नाही तोपर्यंत आपण एक राष्ट्र म्हणून जगाच्या पाठीवर कधीही उभारू शकणार नाही. जय हिंद.